हॅलो, नमस्कार. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा नवीन आईसाठी आहे. म्हणजे जर तुम्ही नवीन आई असाल आणि तुम्हाला दूध येत नसेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आजची रेसिपीचे नाव आहे मखाण्याची खीर. तर मी यासाठी मखाणे पहिले भाजून आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. ते मी इथं एक आपल्याला जशी पाहिजे तसे मापानुसार घेऊन घ्यायचे. त्यानंतर मी इथे काजू, बदाम, इलायची वगैरे हे सगळं इथे मिक्सरमधून बारीक करून ठेवलेलं आहे अगोदरच. त्यानंतर मी इथे पातेलं घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप तुपामध्ये हे फ्राय करून घ्यायचं अगोदर, म्हणजे टेस्ट आपल्याला चांगली लागते. मग मी ते तूप गरम करायला टाकलं. त्यानंतर मी यामध्ये मखाना पावडर पहिले फ्राय करून घेणार, म्हणजे थोडी टेस्ट चेंज होते आणखी. मग त्यानंतर मी यात मखाणे पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर मी यात लगेच ड्रायफ्रूट्सची पावडर ॲड करून घेणार आणि गॅस थोडा मीडियमच ठेवायचा, म्हणजे हे जळणार नाही. मी हे सगळं फ्राय करून घेतलं. लगेच त्यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर टाकून ते पण थोडंसं यात फ्राय करून घेतलं. आणि आपल्याला जे दूध यात ॲड करायचं आहे ते थोडंसं अगोदर गरम करून घ्यायचं, म्हणजे कच्चं दूध राहत नाही आणि लवकर उकळी येते याला. आणि आपल्याला जेवढी खीर पाहिजे त्याच्यापेक्षा थोडीशी क्वांटिटी जास्त घ्यायची, म्हणजे हे दूध आळलं की आपल्याला थोडंसं बासुंदीसारखी टेस्ट येते. मग याला थोडंसं गरम वगैरे करून घेतलं मी आणि यात लगेच दूध ॲड करून घेतलं, मला जेवढं पाहिजे होतं तेवढं. मग मी ते यात ॲड केलं आणि याला थोडं उकळण्यासाठी थोडं ठेवून दिलं. त्यानंतर याला थोडीशी उकळी आली की त्यानंतर मग यात थोडीशी मी हळद ॲड केली. हळद यासाठी की आपल्याला जखम वगैरे काही झालेली असेल तर लवकर भरून निघते आणि जर नवीन आई असेल तर तिला तिच्या टाके भरण्यासाठी ही एक थोडीशी मदत म्हणून यामध्ये थोडंसं हळद ॲड केली. आणि तुम्हाला विकतचा कलर ॲड करायची गरज राहत नाही, याला नॅचरली हळदीचा कलर येऊन जातो. मग त्यानुसार चवीनुसार यात साखर ॲड करायची, म्हणजे तुम्हाला किती गोड पाहिजे किती नाही त्यानुसार यात साखर ॲड करायची. आणि जास्त गोड नसलेलंच बरं, म्हणजे तुम्हाला खायला पण चांगलं लागेल. तर मी इथे थोडीशी साखर ॲड करून घेतलेली आहे. आणि दूध तर आपलं अगोदरच आणलेलं असतं, त्याच्यामुळे नंतर जास्त वेळ ठेवायची गरज नसते. तर इथे आपली मस्त अशी मखाण्याची खीर तयार झालेली आहे. तर ही तुम्ही नवीन आईसाठी सर्व करू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल आणि असेच आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.